निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे येवल्या पारख पतसंस्थेच्या कर्जदारांच्या घरांवर मोर्चा तिजोरीतला पैसा कुठे गेला निर्भय महाराष्ट्र पार्टी याचा शोध घेणार एकेकाळी येवले शहरातील व ग्रामीण भागातील विश्वासार्हता असलेली सुभाषचंद्रजी पारख पतसंस्था अवसायनात आली असून लोकांच्या कोटी रुपयांच्या ठेवी देणे बाकी आहे पतसंस्थेचे येणे जास्त असून ठेवेदारांचे देणे कमी आहे मग तिजोरीतली रक्कम खाल्ली कोणी हा प्रश्न निर्माण झाला आहे अनेक वेळा याबाबत मोर्चे निघालेत अनेक ठेवीदारांनी आपले सर्व पुंजी यामध्ये गुंतवली बडे कर्जदार कर्ज घेऊन मग गप्प बसते त्यांनी कर्ज भरावे म्हणजे लोकांचे देणे पूर्ण होईल यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे कोट्यावधी रुपये कर्ज घेतलेल्या कर्जदारांच्या घरावर मोर्चा नेण्यात आला यामध्ये येवल्यातील सुभाषचंद्र पारक पतसंस्थेचे अनेक गोरगरीब ठेवीदार सहभागी झाले होते यावेळी दोन ये ये या मोठ्या कर्जदारांनी कर्ज भरले तर सर्व देणी पूर्ण होतील असेही निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे सांगण्यात आले निर्भय महाराष्ट्र पार्टी येवले शहरात आलेली आहे येवल्याची ही पारक पतसंस्था ही एक अग्रगण्य पतसंस्था होती त्यांनी खूप चांगला विश्वास मिळवला होता येवले तालुक्यामध्ये आणि त्यामुळे येवला तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या लोकांनी सुद्धा या पतसंस्थेमध्ये मोठ्या प्रमाणावर ठेवी ठेवल्या होत्या या पतसंस्थेचं तालुक्यातनं कर्जदारांकडनं येणं एकशे अठ्ठेचाळीस कोटी आणि ही आवसायनात कशी गेली कारण अडुसष्ट कोटीचं देणं आहे एकशे अठ्ठेचाळीस कोटीचं येणं आहे तर ही आवसायनात गेलीच कशी हा प्रश्न आहे सगळ्यांना तिजोरीतला पैसा खाल्ला कोणी तर तो शोधतो आहे आम्ही आणि या सगळे ज्यांनी आपली पैसा जमा केला होता आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी घरादारातल्या सगळ्या आजारपणांसाठी घर बांधण्यासाठी मोठे मोठे खर्च काढण्यासाठी शिक्षणासाठी पण तसं काहीच झालं नाही त्यांचा सगळा खर्चाचा पैसा याच्यामध्ये डुबला आता एकाच माणसाने पंचेचाळीस शेहेचाळीस कोटीचं कर्ज घेतलेलं आहे एकाच माणसाने अठ्ठावीस कोटीचं कर्ज घेतलेलं आहे आता पंचेचाळीस अधिक अठ्ठावीस जर केले तर साधारण को त्र्याहत्तर कोटी बरोबर बोलतं का <laughs> तर त्र्याहत्तर कोटी रुपये <laughs> दोनच जणांकडे येणे आणि या सगळ्यांचं मिळून देणं किती अडुसष्ट कोटी रुपये याच्यात काय रॉकेट साहेब बाकीच्यांचा तर विचारही करत नाही आम्ही तर जवळपास ऐंशी कोटी रुपये ते बाजूलाच येईल या ठेवी मिळाल्या पाहिजे म्हणून आम्ही कर्जदारांच्या घरी चाललेलो आमच्या घरी चाललेले आम्ही चा चा ते कर्जदार जे पटेल आहेत त्यांच्याकडे गेलो होतो दुसरे कर्जदार जैन म्हणून त्यांच्या घरी आम्ही चाललेले